ही जी वेळची निवडणूक आहे ही निवडणूक ज्यांचा जनार्दना आणि बाबा भक्त परवाने हातात घेतली त्यामुळे बाबांचा प्रश्नच नाही त्यामुळे सर्व भक्तपर्यंतच हा निर्णय असणार आहे तुम्हाला भेटायला गिरीश महाजन आले होते बावनकुळेची पण भेट झाली सगळ्यांनी त्यांनी भेट घेतली पण सगळ्यांनी फक्त आशीर्वाद मागितले प्रवेश देत नाही बघा तो त्यांच्या विचारसरणीचा मुद्दा आहे आम्हाला त्याच्यामध्ये काही शिभाष वाटत नाही कोणी कोणताही निर्णय घेऊ आम्ही आम्ही या ठिकाणी आम्ही सक्षम आहोत आणि पहिल्यापासून आम्ही ठरवलं की जो दो दोसऱ्या संपला त्याचा कारभार संपला पहिल्यापासून आम्ही निर्णय घेतलेला आहे ठाम की आम्ही या वेळेला कोणी आम्हाला तिकीट द्या वगैरे न देऊ आम्ही यावेळेला लढणार आणि जिंकणार महाविकास आघाडी मागील काळामध्ये नेमका काय शब्द देण्यात आला होता तर बघा बाबांनी अनेक वेळा विषय झाला की आमचे भक्त प्रत्येक पक्षामध्ये राष्ट्रवादी असो काँग्रेस असो भाजप असो शिवसेना असो शिव गट असो प्रत्येक पक्षामध्ये आम्ही त्यामुळे प्रत्येक जण काय आपल्या पक्षाच्या नेतृत्वाशी त्या ठिकाणी चर्चा घरी असतात तुम्ही शिवसेनेकडून अर्ज हा भरला होता विषय तो निर्णय आमच्या कमिटीने घेतला होता आता आता राज्यामध्ये सात ठिकाणी आपण जे आहे ते निवडणूक लढणार आहात ते कधी निर्णय घेणार म्हणजे लढणार आहे की नाही आता आम्ही अर्ज कधी माघारी होणार आहेत तीन तारखेला नाही अर्ज माघारी सहा तारखेला चित्र स्पष्ट झाल्यानंतर म्हणजे सात तारखेला चित्र स्पष्ट होणार आहे की कोण कोण उमेदवार न आहेत आणि त्या दिवशी मी साधारण आम्ही सात तारखेलाच आमचा निर्णय पण बाकी मतदारसंघामध्ये ऑलरेडी तीन तारीख आहेत काही ठिकाणी चार तारीख आहेत अर्ज मागे घेण्यासंदर्भात त्या ठिकाणी सुद्धा आम्ही सात तारखेला संपूर्ण निर्णय घेणार आहेत काय अर्थ नाही आम्हाला की नाही नेमकं काय कोणते लढणार आहे सात लोकसभा मतदारसंघात जे आपण निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता आधी आम्ही आमच्या उमेदवार दिलेले आहेत आम्ही तिकडे ठिकाणी तिकडेही लढणार आहे हा तिकडे आमचे उमेदवार त्यासाठी आम्ही उमेदवार जे आम्ही अर्ज भरलेले आहेत तर त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेणार आहे बैठकीमध्ये तीन तारखेला भरून ठेवले आम्ही सात तारखेला हा माहितीचे नेते बोलले आहेत आता राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या ना सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका